तुळजाभवानी सैनिक शाळेमध्ये जे विद्यार्थ्यांना मारहाण झालेली आहे आणि तिथे कथित भ्रष्टाचार आहे, त्याची मागणी आणि कलेक्टर साहेबांना भेटून सांगितलं की लवकरात लवकर समिती स्थापन करून पूर्ण झालेल्या मारहाणी व शाळेचा भ्रष्टाचार ह्याच्यावर सखोल चौकशी करून जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असं मागणी निवेदन दिलं.
तुमच्या मागणीनुसार जर पुढं कारवाई झाली नाही तर काय करणार?
पुढं आठ ते पंधरा आठ ते पंधरा दिवसात कारवाई नाही झाल्यास पुढील अ, तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
कशा पद्धतीचे कथित घोटाळा झाला आहे, काय झालं नाही?
तेथे आज जी टेंडर काढलेलं आहे सातशे रुपये बूट, टी शर्ट वगैरे जी काढलेले आहेत ते पालकाकडनं विनाविनी पैसे घेतलेले आहेत त्यांनी आठ हजार, पस्तीस हजार, पंधरा हजार, साडेआठ हजार रुपये हे तिथल्या कर्मचारी वर्गाने घेतलेले आहेत पैसे. काही पालकाचे फोन आले, काही पालकांनी प्रूफही दिलेले. तरी जी ह्या रविवारी दोन तीन दिवसात जी मारहाण झालेली आहे, पोलीस स्टेशनला तक्रारी झालेल्या आहे, त्या तक्रारीची दखल घेऊन साहेबांनी पूर्ण समिती नेमून पूर्ण चौकशी करून दोषीवर कारवाई करावी असं निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.